सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
Nashik महानगरपालिका nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
मनसेचा पुन्हा मराठीसाठी संघर्ष, बँकांवरील पाट्या मराठीत लावण्याची मागणी. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशाने धुळे शहरातील सर्वच प्रमुख बँकांसह मोठ्या आस्थापनाच्या इंग्रजी भाषेतील नावाच्या पाट्या बदलून मराठीत लावण्याची मागणी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. याबाबत बँकेच्या अधिकाऱ्यांची भेट घेत बँकांची पाटी मराठीत लावण्याचा आग्रह केलाय. मराठीत नावाची पाटी न लागल्यास मनसे स्टाईल आंदोलन करण्याचा इशारा मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी शहरातल्या सर्वच प्रमुख बँकांसह मोठ्या आस्थापनांच्या मालकांना दिलाय. मनसेने दिलेल्या इशाऱ्यानंतर नावांच्या पाट्यात बदल होईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
राजसाहेबांच्या आदेशानुसार आस्थापना आणि बँक या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त मराठीचा वापर केला पाहिजे या आग्रहाचा आदेश सन्माननीय राजसाहेबांनी केलेला आहे. आणि त्या आदेशानुसार आज आम्ही धुळे शहरातल्या प्रमुख बँकांमध्ये, प्रमुख आस्थापनामध्ये जाऊन स्मरणपत्र न देता या ठिकाणी आम्ही या हा स्मरण ठोकळा या सगळ्या बँकेत दिलेला आहे. ज्यांना हिंदीचा आग्रह घेता येत नसेल किंवा हिंदीचा जास्त आग्रह करत असतील, मराठी येत नसेल, त्यांना हा ठोकळा आम्ही आज स्मरण म्हणून दिलेला आहे. आणि आमची आणि आग्रह आहे की जास्तीत जास्त बँकिंग व्यवहार किंवा आस्थापनामध्ये मराठी बोललं गेलं पाहिजे किंवा मराठी भाषेचा वापर केला पाहिजे. या संदर्भातले विषय या ठिकाणी मांडण्यात आलेले आहे. आणि आज या ठिकाणी सर्व मनसेचे उपशहराध्यक्ष, विभाग अध्यक्ष व सगळे पदाधिकारी कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
Nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात जीबीएस ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.